जालना शहरातील गांधीनगर भागामध्ये वर्षानुवर्ष शेजारी राहत असलेल्या दोन कुटुंबांमध्ये किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला या वादाचं रूपांतर शाब्दिक बाचाबाचीमध्ये होऊन दोन गटांमध्ये राडा झाल्याची घटना चार तारखेला मंगळवारी रात्री साडे ते अकरा वाजण्याच्या सुमारास घडली दोन गटातील या दगडफेकीमध्ये काही वाहनांचं नुकसान झालं असून परिसरामध्ये असलेल्या एका मेडिकल दुकानाची देखील तोडफोड झाल्याची प्राथमिक माहिती आहे दरम्यान या घटनेची माहिती मिळता सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी आपल्या फौज पाट्यासह घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांना शांत केलं पोलिसांनी दोन्ही गटातील नागरिकांना शांत केलं असून गांधीनगर परिसरामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता असून या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी असल्याचं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितलं सध्या मुस्लिम धर्मियांचा रमजान महिना चालू असून सणासुदीच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेला गालबोट लागू नये आणि शहरात शांतता कायम राहावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उडवणे यांनी पोस फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली दरम्यान दोन्ही गटांकडून पोलिसांमध्ये तक्रार देण्यात येत असून त्यांच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात येतील तसेच जो कोणी शहराची कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल तसेच सदरील प्रकरण हे हिंदू मुस्लिम नसून शेजारी राहणाऱ्या युवकांमधील किरकोळ कारणावरील भांडण असून शहरामध्ये कोणीही अशा प्रकारची अफवा पसरवू नये आणि शांतता बिघडवण्याचा प्रयत्न देखील करू नये असंही आवाहन पोलिस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी केले सध्या गांधीनगर भागामध्ये पोलिसांचा तैनात असून परिसरामध्ये शांतता प्रस्थापित पोलिसांना यश गा, गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलिसांच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे अंदाजा पुण्याचा दहा वाजताची घटना आहे ज्यामध्ये दोघा काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारक नाही आहे दोन पोरांची यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे साइडची तक्रार घेऊन पुढची कारवाई करत आहे दोघे साईडचे जो कोणी याची बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून त्याचा आम्ही देणार नाही जखमी वगैरे आहे हो काही काही हॉस्पिटल ऍडमिट आहे असा समजलेला आहे आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे त्यांचे आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता पोलीस ते आहे आणि पूर्ण मोहलामध्ये ुगाट आहे एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल आपण पण बघू शकतात आणि पण जो कोणी आहे त्या केली ही मस्ती अननेसेसरी त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे नागरिकाला काय आव्हान करणार नागरिकाला एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे काही जातीय रंग नाही काही हिंदू मुस्लिम रंग नाही पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेणार